दरम्यान Kishori Pednekar ठाकरे गटाच्या गटनेत्या बनलेल्या आहेत. माजी महापौर Kishori Pednekar यांना गटनेता बनवण्यात आलेला आहे. Kishori Pednekar यांची गटनेत्यापदी निवड करण्यात आलेली आहे. आज सर्व नगरसेवक हे कोकण भवनामध्ये जाणार आहेत नोंदणी करण्यासाठी आणि त्यापूर्वी हा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. सध्याची ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. Kishori Pednekar ठाकरे गटाच्या गटनेत्या या झालेल्या आहेत. माजी महापौर असलेल्या Kishori Pednekar यांची त्यासाठी निवड करण्यात आलेली आहे. पक्षश्रेष्ठींनी या सगळ्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. गटनेता म्हणून Kishori Pednekar यांचं नाव चर्चेत सुद्धा आलेलं होतं आणि आता त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. आज ठाकरे गटाचे नगरसेवक सुद्धा नोंदणी करण्यासाठी
ताई, गटनेतेपदी तुमची आता निवड झाली आहे. महापौर पदानंतर एक दुसरी महत्वाची जबाबदारी पक्षाने दिली आहे, काय भावना व्यक्त कराल?
गटनेता ही फार महत्त्वाची जबाबदारी असते आणि त्या महत्त्वाच्या जबाबदारीबरोबर विशाखाताई राऊतसारख्या ज्यांनी आधी पण गटनेता म्हणून काम केलं आहे त्या माझ्यासोबत आहेत. माझ्याबरोबर सगळे हे यंग जनरेशन जे नगरसेवक आहेत ते सगळे माझ्यासोबत आहेत आणि अनिल परब म्हणा, अनिल देसाई म्हणा, संजय राऊत साहेब म्हणा, विनायक राऊत, ह्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांचं मला मार्गदर्शन आहे. आदित्य ठाकरे साहेब आणि उद्धव साहेबांनी जी जबाबदारी दिली आहे ती आम्ही समर्थपणे नक्कीच करू कामगिरी. आणि जे जे अशी पण आमच्यावर कायम संकटं येत राहिली त्या संकटाला आम्ही सामोरं जायला तयार आहोत.
यावेळी विरोधकांची संख्या जास्त आहे, तेच विरोधकांचा पावर दिसेल.
इथे पॉवर दाखवण्यापेक्षा मुंबईचं काय भलं आहे आणि मुंबईसाठी काय काय अजून केलं पाहिजे या याच्यामध्ये आम्ही राहू.
तुम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये देखील युती म्हणून लढला होता, परंतु कल्याण डोंबिवलीचं मनसेने जे आहे ते आता शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिलाय कुठेतरी.
बघा, या राजकारणामध्ये ज्यांनी भाजपनी कायम सतत मुस्लिमांचा द्वेष, काँग्रेसचा द्वेष केला तर अनेक ठिकाणी भाजप आणि काँग्रेस एक झाली आहे. त्यामुळे ह्या राजकारणाच्या समीकरणाला काही मी फारसं आम्ही महत्त्व देत नाही आहे. ते पक्षप्रमुख बघतील. आम्हाला जे कामगिरी देतात की नगरसेवकांकडनं सगळं काम करून घ्या किंवा जे ते आम्ही करू, आमचं काम आम्ही चांगलं.
नाही, पण 5-6 महापालिका तुम्ही एकत्र लढला, दोन भाऊ एकत्र लढले, असं असताना शिंदे शिवसेनेला पाठिंबा मनसे देत आहे.
वेगळी युती या एकनाथ शिंदेवरती मोठ्या प्रमाणात टीका.
ज्यांच्यावर टीका केली पूर्ण निवडणुकीच्या दरम्यान त्यांच्याशी
मी याच्यावर काही बोलणार नाही, याच्यावर ते आमचे पक्षप्रमुख बोलतील.
इस वक्त हमारे साथ Kishori Pednekar हैं, आइए इनसे बात।
तर Kishori Pednekar ठाकरे गटाच्या गटनेत्या बनलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. हे पद अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि ही जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आलेली आहे, त्यासाठी पक्षामधील वरिष्ठ नेत्यांची मी आभारी आहे आणि माझ्यावर दिलेली जबाबदारी मी समर्थपणे पेलणार आहे, अशी प्रतिक्रिया, अशी भावना Kishori Pednekar यांनी व्यक्त केलेली आहे. गटनेतेपदी त्यांची निवड करण्यात आली आणि Kishori Pednekar या आता ठाकरे गटाच्या गटनेत्या बनलेल्या आहेत. गटनेतेपद ही मोठी जबाबदारी असते आणि त्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार असंही त्यांनी म्हटलंय.